जेवायचं तुला का बाबू? जेवायचं तुला? जेवला तू? जेवला? थांब, तुला पाणी देते. हा, ब्रुनोला पाणी प्यायचं. तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? मुरमुरे संपले? हा, मुरमुरे संपले ना, म्हणूनच ट्याव ट्याव चाललंय तुझं. थांब, देते, थांब थांब. मस्त मग बाजूला हो, बाजूला हो. चल खा खा. याला लागतात मुरमुरे मित्रांनो. मुरमुऱ्याची बॅग अशी अडकावी लागते आणि असं ह्याला मुरमुरे द्यावे लागतात. मग थंड पाणी आहे, चल थंड थंड पाणी आहे बघ. हा हा हा, फार थंड पाणी. पी बाळा, पाणी पी, चल पी पाणी. तो पिल नंतर सावकाश. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं नव्याने स्वागत करत आहे व आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे आपली मीराताई. ब्रुनोला खाऊ देऊन झाला, ब्रुनोला पाणी दिलं, मनाला पण खाऊ देऊन झाला. आता थोडंसं मी जेवणार आहे आता. लावणीकलाकार, हे पहा लावणीकलाकार बघा. या रावजी, बसा भाऊजी. ओ लावणीकलाकार, भारी बसलेत तुम्ही लावणी करायला, एक पाय पसरून. हा करा की मग लावणी आता. <laughs> चला आपण झोपू. चला आता बेडरूममध्ये चल. चल इकडे ये, इकडे ये, मी चालले, इकडे ये. चल इकडे ये, मी चालले. चल बेडरूममध्ये चल. पावर गेली, आता येईल पावर तोपर्यंत. चल चल चल, वरती उभा राहा, उडी मार. मित्रांनो, बाहेरच बसून बसून आता सगळं भाजीची तयारी केलेली आहे बाहेर बसूनच. हवेशीर बरं वाटतं. आत्ता एवढ्यात पावर गेली, पण येईलच पावर. सकाळपासून पावर नाही का? फ्रीजचं पाणी खाली आलंय असं घरात.
मध्ये दुपारा नव्हती पावर.
पावर नसली ना बराच वेळ की फ्रीज वितळतो नंतर. गेल्या वेळेची कोथिंबीर अजून शिल्लक आहे. ह्या वेळेस तर कोथिंबीर भरपूर आणली, तर आपल्याला कोथिंबीरच्या वड्या करायच्यात. कधी करू कोथिंबीरच्या वड्या?
कधी?
कोथिंबीरच्या वड्या करून फ्रीजमध्ये ठेवल्या की मग काय नाही, मग म्हणजे 2 दिवस राहू शकतात. मग आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण घेऊन अशा तळून खायच्या. मग म्हणजे असं उकडलेल्या वड्या ठेवू शकतो आपण.
झुणका भाकरी करायची, पण बराच कोबू फेकून दिला बाई, कोंबड्यांनी पण खाल्ला ना, अर्ध्या मातीमध्ये लोळला. सो एवढी खराब निघाली कोथिंबीर. दिसते चांगली, पण आपण असं निसायला घेतलं ना की मग तिचा काही उपयोगच नाही असं होतं. बारीक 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 कोथिंबीर कापून घ्यायची. लसूण जरा ओला आहे, ओला लसूण आहे जरा. एक तर चण्याची डाळ भिजत घालायची आणि मग ते मिक्सरमधनं काढून त्याचं बेसन करायचं आणि ते बेसन कढईत न करता तव्यामध्ये करायचं. ते एक बेसन अफलातून होतं एकदम. आणि त्याच्यानंतर पीठ जे असतं चण्याचं पीठ, त्या पिठाचं बेसन कसं करायचं तर ते ते पिठाच्या बेसनामध्ये ना जेव्हा ओल्या शेंगा निघतात ना शेतातनं, ओल्या शेंगा, ते शेंगदाणे टाकायचे. म्हणजे असं एकाचे दोन, दोनाचे चार, हलकंसं असं कुटायचे हलकसे आणि ते ओले शेंगदाणे. आणि बेसनामध्ये ताक न टाकता, सॉरी सॉरी, पाणी न टाकता ताक टाकायचं. मग ते एक नंबर बेसन बेसन ते. आणि अशा चुलीवर छान भाकरी अशा मागे पुढे मागे पुढे शेकून घ्यायच्या, असं दोन्ही साईडनी खरपूस शेकायच्या. मग ते बेसन आणि त्या भाकरी. स्वयंपाक करणं हा माझा छंद आहे आणि माझी आवडही आहे. मला स्वयंपाक करायला कंटाळा येत नाही आहे. असं कोणी आलं, बापरे आता कधी काय करू, नाही, मी कसं आता पटकन काय होईल कसं होईल आणि असं करून घालायचं. न जेवता कधीच कोणाला पाठवायचं नाही. मला स्वयंपाक करायला आवडतो. स्वयंपाक करण्यापेक्षा आणि केला ना, काही जरी केलं तर असं वाटतं मी समोरच्याला कधी खायला देईन. सतत साधा शिरा जरी करायचं म्हटलं की त्यात काही ना काही मी बदल करत असते. काहीतरी आपापल्या परीने बदल करायचं कशातही, आणि मग ते थोडीशी चव वेगळी लागते जरा अशी. आता बघा संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजलेले आहेत, 6:15 वाजून गेलेत. कोंबड्या बिंबड्या सगळ्या शांत येतात, गाया पण इकडे बसल्या. झाडाची सकाळी झंझट नाही आहे गाया तिकडे बांधल्यामुळे. आणि हा म्हणजे बाहेर आता मी कोथिंबीर, लसूण सोलला, कोथिंबीर निसली, मिरच्या कापल्या, टोमॅटो, कांदा. आणि त्याचा एक फायदा असा झालेला आहे, घरामध्ये न कचरा होता इथे झालेला आहे. असाच केरपात्रामध्ये कचरा भरून जाऊन द्यायचा आता.
तरी म्हणावं असं थकवा नाही आला मला आज, कारण का मी फक्त करमाळ्यापर्यंतच माझा बाईकचा प्रवास होता, तिथून पुढे बसचा. तर तर छान वाटलं जरा बसमध्ये आरामशीर, म्हणजे बस असेल की असं आरामशीर बसतं असं. ए आपली बाईकवरती काय नुसतं जराशी लक्ष माझं, मी म्हटलं हे घराच्या इकडे काय जाळी लावली, जराशी अशी बघते माझी बाईक रस्त्याच्या खाली. <laughs> म्हटलं अरे बापरे, थोड्या वेळात एक सेकंद असा तर ती गाई अजून जरा खाली गेली असती, म्हणजे कुठंतरी अजून मग वेळ वाया गेला असता. पावर कशी गेली आणि तिने सांजेच्या वेळेला. शाबाश ब्रुनो ना, तुम्हाला सांगा ह्या ब्रुनोला काय आवडत नाही तुम्ही सांगा. आपण शेंगा खायला लागल्या की त्याला सोलून द्यायच्या. हे शेंगदाण्याच्या शेंगा भुईमुगाच्या आपण आता भाजल्या ना, खायला लागल्या ना, त्याला सोडून द्यायचे. तर हिंमत आहे शेंगा त्याच्यासमोर खायची. तुरीच्या शेंगा उकडल्या त्याला सोलून द्यायच्या. पावट्याच्या शेंगा त्याने जास्त खाल्ल्या नाही. असा आमचा बुरणे आहे. माझा बाबू येतो, माझा बाळ येते. पुण्यामध्ये पाऊस? आता मला फोन लावून विचारते मैत्रिणीला, पुण्यामध्ये पाऊस आहे का? सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.